तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी पुत्र 358 या चॅनलवरती. तर खूप शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आल्या की कापसावर जे आहे तुडतुड्याचा किंवा मव्याचा प्रादुर्भाव जे आहे ते अतिशय वाढलेला आहे. तर याच विषयी तुम्हाला मी आज माहिती सांगणार आहे की कापसावरचा तुडतुडा जे आहे किंवा मवा आहे तो कशा प्रकारे तुम्ही तुमच्या कापसाचा मवा आणि तुडतुडा हे जे आहे कमी करू शकता किंवा इतर प्रकारचे कीटकनाशकही तुम्ही कमी करू शकता, जसं की ताम्रपट पानावर येणं आहे. तर या प्रकारची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर या झाडावर जे आहे थोड्या प्रकारे कीटकनाशक किंवा तो तुडतुडा जे आहे तो आलेला आहे. तर आणि हे पांढरे किडे जे आहेत ते मवा असतो. तर याची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी तुम्हाला 3 औषध सांगणार आहे. त्या औषधीचा तुम्ही जर चांगल्या प्रकारे त्याचा वापर केला तर तुम्ही तुमच्या शेतातले जे कीटकनाशक आहे ते तुम्ही लवकरात लवकर ते तुम्ही घालू शकता. आपलं जे पहिलं कीटक आहे ते तुम्ही मवा असेल, तुडतुडा असेल, कोणतंही कीटक तुमच्या जर कापसावर असेल तर ते तुम्ही कीटक घालू शकता. तर आपलं पहिलं औषध आहे मोनोलिक. मोनोलिक जे औषध आहे तो 500 ml येतं आणि 500 mlचं तुम्हाला 20 लिटरच्या एका टाकीत 50 ml टाकायचं आहे. म्हणजे एकरी तुम्ही 10 टाक्या या मोनोलिकच्या करू शकता. तर हे औषध आहे मोनोलिक. आणि याचे जे कीटकनाशक जे आहे हे अतिशय चांगल्या प्रकारे याचा प्रादुर्भाव करतो. तर आपलं सेकंड औषध जे आहे, तर सेकंड नंबरचं जे आपलं औषध आहे ते आहे मनिक. मनिक हे तुडतुडेसाठी अतिशय चांगल्या प्रकारे याचं कार्य असतं आणि मी आतापर्यंत याला वापरलेलं आहे. मला याचा 100% रिझल्ट जे आहे ते सक्रिय रिझल्ट भेटलेला आहे. तर मनिक हे 500 ग्रॅम येतं आणि तुम्ही प्रति 20 लिटरच्या एका टाकीला तुम्ही 10 ग्रॅम इतकं वापरू शकता. तर एकरी तुम्ही याचे 2 पाऊच याच्या 10 टाक्या करू शकता एकरीसाठी. आणि आता आपलं थर्ड नंबरचं जे औषध आहे, तर आपलं थर्ड नंबरचं जे औषध आहे ते आहे उलाला. आतापर्यंत शेतकऱ्यांना याचा 100% जो रिझल्ट आहे तो शेतकऱ्याच्या सामोरे आला आहे आणि शेतकऱ्याचं अतिशय जास्त प्रमाण यावर्षी शेतकऱ्यांचं जे फवारणीचं प्रमाण जे आहे उलालाचं सर्वात जास्ती प्रमाण आहे. कारण की उलाला हा तिन्ही कीटकनाशकांवर अतिशय चांगला परिणाम करतो. तुडतुडा, मवा किंवा अनेक हे कीटकनाशक त्या आणि पांढरे किडे जे आहेत आपल्या कापसावर त्याचा अतिशय चांगला प्रादुर्भाव याचा उलालाचा होतो. तर उलाला ह्या 60 ग्रॅम येतो. तर प्रति 20 लिटरच्या तुम्हाला टाकीसाठी 10 ग्रॅम इतकं वापरायचं आहे. आणि तुम्हाला तुमचे जे म्हणजे एकरी किती कापूस आहे त्याच्या अनुसार तुम्ही याच्या टाक्या बनवायच्या आहेत आणि फवारायच्या आहेत. तर ही झाली आपली थर्ड नंबरचं औषध. आणि याच्यात तुम्ही जर औषध वाढवायचं असेल तर तुम्ही एक औषध वाढवू शकता, ते म्हणजे आहे 12-61-0. 12-61-0 हे खत आहे. ते खत तुम्ही प्रति एकरसाठी 10 टाक्या इतकं वापरू शकता आणि त्याचाही अतिशय चांगला परिणाम तुमच्या कापसावर तुम्हाला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, ही सगळी औषधी वापरून जो झाडाचा रिझल्ट आहे तो आपण तुम्ही बघू शकता.
दाखवा, बघू शकता की एक नंबर याला जे आहे फुलपाते जे आहेत ते लागलेले आहेत आणि याला फवारून अवघे 2 दिवस झालेले आहेत. आणि बुडापासून ते अगदी शेंडापर्यंत कापूस जो आहे 2 ते 3 फूट वाढलेला आहे आणि याला जवळपास आहे 1.5 महिना कापूस लावून कंप्लीट झालेला आहे. तर या प्रकारची झाडाची जी ब्रीड आहे ते आम्ही ही आमची दुसरी फवारणी आहे. जर तुम्हाला पहिल्या फवारणीचे जर औषधं, जर तुम्हाला कापसाची पहिली खत टाकणी, दुसरी खत टाकणी आणि तिसरी खत टाकणी याबाबतचे व्हिडिओ जर पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी ते पण व्हिडिओ अपलोड करून टाकलेले आहेत. तर तुम्ही आवश्यक एकदा ते व्हिडिओ बघून घ्या आणि आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.